आज धुळे जिल्ह्यातील मुख्यमंत्री आरोग्य कक्षाचं लोकार्पण उद्घाटन सोहळा हा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसमध्ये एक स्वतंत्र कार्यालय हे आपल्या या योजनेसाठी आपण दिली राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक अभिनव कल्पना आहे आणि या माध्यमातून सामान्य माणसाला ग्रामीण भागातल्या गरीब माणसालासुद्धा आरोग्याची व्यवस्था आपल्याला मिळाली पाहिजे याच्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट हार्ट ट्रान्सप्लांट लिव्हर ट्रान्सप्लांट अजून आपल्याकडे हिप रिप्लेसमेंट असे मोठमोठे विषय कॅन्सर असेल हे जे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर होते की जर एखादा असा रोग आला तर सामान्य माणूस याला कसा त्याचा उपचार करू शकेल कुठे करू शकेल काय निधी मिळू शकेल ही एक जी समस्या म मनामध्ये अडचण होती राज्याचे मुख्यमंत्री सामान्यांचा विचार करणारे आणि त्यांच्या माध्यमातून शंभर कोटी रुपये खर्च करून ही योजना झाली या योजनेच्या माध्यमातून अनेक दानशूर दाते जे आहेत मोठमोठे उद्योगपती असतील फिल्म जगतात जे असतील अनेक व्यावसायिक असतील यांच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी सामान्य लोकांसाठी ग्रामीण लोकांसाठी आरोग्याची व्यवस्था उभं करण्याचं काम आज झालेलं आहे धुळे जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एक नवीन कार्यालयचं सुरुवात इथे झाली आणि या माध्यमातून तळागाळापर्यंत तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी असे कार्यालय उघडणार सामान्य माणसं त्या तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर मग पुणे असेल नाशिक असेल किंवा मुंबई असेल तिथे सगळ्या प्रकारची रुग्णा रुग्णांची व्यवस्था हॉस्पिटलमध्ये बेड बुकिंग असो ऑपरेशन असो हे सारं कम्प्युटरच्या माध्यमातून ऑनलाईन होऊन सारी व्यवस्था तिथे करण्यात येईल आणि मग अत्यंत चांगलं काम आहे मी मा राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी धुळे जिल्ह्यालासुद्धा ही योजना सुरू केली आणि या माध्यमातूनच सामान्य माणसाला आरोग्याची सेवा मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो जिल्हाधिकारी महोदय आणि त्यांच्या